इकडे गुरं जास्त असतात ना, या इकडे ह्या बाजूला होता तो आज पण कोण करत नाही.
हम्म, हम्म, हम्म. असं. हम्म, हम्म.
ते कुपने बिपणे घालायला त्रास जाम ना, खुल्ला असतो ना एकदम, म्हणजे एकदम परफेक्ट कुंपण घालायला लागतं.
हां. हम्म.
तिकडच्यात फरक नाही, वाजनावर तिकडे जगतात ना.
का मावशी ती ह्यातली पण सुकट असतं आदोलीची ती दोनशे रुपये त्यातली आणि एकदा तरी
ही बघ.
म्हणजे दहा रुपये एक्स्ट्रा पण देत मी, पण ती पाहिजे मला सुकट.
गुऱ्याला जास्त नाही कोलबी बघा सुकट असते ती तशी आहे.
बाबा ती काय.
वांगी, टमाटी, मिरचीचं मार.
हम्म, हम्म. आणि हा कशासाठी हे काय एक
काय बाबू, ते डबं मग ते सडली येतात ना.
सडली म्हणजे? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं पावणे आठ वाजल्यात नेहमीप्रमाणेच आणि आपण आल्या गणेशनगर गावात, तळा तालुक्यांचं गणेशनगर गाव. आणि मस्त आहे निसर्ग, धुकेदार वातावरण आणि आमची काकी आणि हरिदादा. ही मोठी डाग चढावची असतं मला आयल्या आयल्या सकाळच सकाळच. तरी गणेशनगर गाव मस्त गाव आहे, भारी आहे. चला तर आई पण निघाले नेहमीसारखीच सुका मोहरा घेऊन. शेजारात कोण दिसत नाही आज सकाळच. हे आता झाडं देखा किती मस्त लावल्यात. एक फुलांचं झाड आहे, एक सीताफळांचं आहे, त्याच्यानंतर एक चिकूचं आहे. हे देखा बारकं बारकं चिकू पण झाल्यात. चिकू, बाकी एक करीपत्ता, हे कसला आहे, बाकी नारलीन, आंब्याचं झाड, अजून केळी, त्यानंतर या सीताफळ. मस्त अशी झाडं लावल्यात, भारी अशा लोकेशन बनवलंय. हे बघा बकरं पण सकाळीच मस्तपैकी बाहेर काढलं. हे या साईडचं लोकेशन आहे वरच्या बाजूचा, दाखवलेला अगोदरच्या पण व्हिडिओत बहुतेक. आणि इकडे ढोरा घेऊन फिरतात, म्हणजे आपला हे नेहमीचाच रुटीन आहे कोकणकरांचा. काय मामा कुठे घेऊन जाता ते?
नाही, सुकी मच्छी. देखा मामा ढोरा लावून निघालं घरा.
काय रेंज चांगला आहे का इकडे?
बरे आ हो येतं येतं.
रेंज येते ना?
बरे आहात ना?
हो.
तुमच्या इकडं काय वालबिल नाही पेरत? वा वाल मुलाक.
नाही, वाल नाही करत. हे लवकर दव उठतं ना इकडचा,
हां अच्छा.
तर खलाटी सारा दल राहत नाही.
मग काहीच नाही लागवड काय या या महिन्यात?
नाही, जूनची काय नाही, सगळी पावसाळी.
हम्म. अच्छा अच्छा.
तर लवकर पेरते तर होते रे इकडं, पण हे इकडे गुरं जास्त असतात ना.
हम्म, हम्म, हम्म.
या इकडे ह्या बाजूला होतात वाल, पण करत नाही.
असं. हम्म, हम्म.
ते कुपने कुपने घालायला त्रास जाम ना.
हां.
खुल्ला असतो ना एकदम, म्हणजे एकदम परफेक्ट कुंपण घालायला लागतं
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
असं आहे.
भीती असते ना प्राण्यांची.
हां, प्राणी ना का हे असा हिरवा दिसला का हीच गुरं तोडतात कुंपण.
हां. <laughs> बरोबर.
हिरवा दिसला ना तुला जाळ आणतात ते कुठे गेले? काय आणलंय नाहीच ना.
बघ सुकी मच्छी.
हो का?
ही अशी जरा तैली आहे आमची. घेतात कोण?
माशाची
हम्म.
दीडशे काय.
ते सुकतच
नाही नाही, आता हवी इथल्यात पण तिकडच्यात फरक नाही, वजनावर तिकडे जपतात ना.
काल मसल्याशी आणायची चांगली.
का मावशी ती ह्यातली पण सुकट असतं आदोलीची येते ती दोनशे रुपये त्यातली आणि एकदा तरी
पांडी तसली ना आपली
ही बघ गुऱ्याला
त्याची दहा रुपये एक्स्ट्रा पण देईन मी, पण ती ती पाहिजे मला सुकट.
सुकट ती या जास्त नाही कोलंबी बघा सुकट असते ती.
ती जाडी असते ना.
बाबा ती काय एक नंबर सुकट लय भारी.
तसली वत आहेत, जाडी असते त्यातली.
मग वहिनीने आमच्या एवढी मला देणार होती.
ही मीच आहे, ही मीच आहे बघा.
मी किती दिवस कधी येऊन होतो.
ही मी साई ही नो. तुम्ही घेतलीच ना का त्या दिवशी घेतली ती मिक्सर?
कालन मस्त होत त्याच्यात.
पण ती कोलबी होती त्याच्यात, कोलबी लहान होती, ही आंबारी
होय काय?
हं.
हम्म.
मग त्यातली नाही आणली.
नाही, त्यातली नाही मिळली.
त्यातली सुकट नाही का येत तुमच्या का? मग ती कुठं येत?
घे तिला जो पोरीला म्हणजे
बघ
पोरीला जो सुकट
चांगली
जाती खेळी आणि जरा
जो.
वरची वरची घे,
सुकीची.
हम्म.
भुसकाट नको घे.
मावशी एका झाडांना पाणी घालते. झाडांच्या आणि दिसत नाही तेवढा. म्हणजे हंडा हंड्याने मस्तपैकी पाणी आणते आणि झाडांना घालते. एकदम रोड टच जाती झाडा. देखा पुलाच्या जवळ. तुम्ही पण झाडांनाच पाणी घालायला गेलेला काय? <laughs> कुठली झाडे लावली?
वांगी आहेत, मिरची आहे,
हो काय?
घेवडा आहे.
हम्म, हम्म, हम्म. भाजी सगळी कुठं लावले?
हो. ठीक आहे.
अच्छा, हे बघा, यो त्या मामा डरे म्हणलं आणि यो त्यांचं छोटंसं मुलं भाज्याचं मस्त अशी भाजी लावलंय. हे बघा, आपण रोज रोड टचच आहे आणि शेती आहे इकडं, बारकं बारकं वारं वगैरे. आणि आपण ब्रिजच्या इकडेच आहे. तसंच आता आपल्याला मामा भेटलेला आणि यो गणेशनगर गाव आणि ही पूर्ण शेती मस्त अशा लोकेशनवरची. कसली कसली झाडं आहे तो?
वांगी, टमाटी, मिरचीचं मार.
हम्म. आणि हा कशासाठी हे काय एक
काय बाबू, ते डबं मग ते सडली येतात ना,
सडली म्हणजे?
ते सडलुकरी खातात ना तेव्हा.
हां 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 मग डब्यान नाही खात?
नाही, मी लावलं तसं बियालं तर बियालं. तिथे टाकलेलं होतं ना कुणी, ते मी आणलं.
असं असं. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ते आहे ना झाडा ब बऱ्यापैकी मोठी पण बोलतं झालती, पण ढोराई वाट लावली म्हणून आता. आणि आता परत कुंपण वगैरे घेतली ना तेव्हा ती थोडीशी वाढावला लागल्या. तर बहुतेक नऊ वाजेपर्यंत गणेशनगर गाव फिरून जायलंय. आता जाता कासेखोल, चोरवली, गायमुख, पनेली इकूनच्या गावातनं. तर कासेखोल गावात आलो आणि हा थोडासा मावरा आहे. ताईने अजून इकावून नाही नेले. वाट्यानं चालले हो काय कवाल. तर कासेखोलला काही जास्त खपला नाही आणि आता लगेच आलो गायमुखा. बाकी थंडी अजून आहे, पावणे दहा वाजलं तरी पण.
नाही, मागं खाली मला वाटतं म्हावऱ्याचा असेल तुम्हाला म्हावरा घेतला ना त्याचं हां.
हम्म.
हम्म, एक साईडला फाटलंय.
नाही, नीट माझा टाईम आलाय काय आता पोरं.
ह्या बारक्या. ह्या बारक्या.
नाही, ह्या लईच मोठ्या आहेत काय?
नाही त्या बारक्या नाही.
त्याच्याहून बारक्या नाही.
नाही.
ह्याच्या पण बारकी असतात.
हा, बारीक ना.
ती आंबा असेच.
मग हे नाव लिहून ठेवा बघू.
हो.
हो हो.
दामोदर पाखर, पाव किलो सुकट.
दामोदर पाखर, पाव किलो सुकट, राहणार गायमुख पनेली.
हां,
गावाचे नाव गायमुख पनेली.
आपणही काय पाखर आमच्या गावाशिवाय दुसरा कोण ना, आम्हीच आहे. वरती आहे ना ते सगळे हायफाय आहे, सुखी आहे.
हं.
मी एकटाच गरीब आहे.
असा होय.
अलीकडच्या घराजवळ सांगितलं ना आईला.
नुसतं वीस करते. मग टाकते पैसे नाही
केळीची झाडा देखा किती मस्त वाटतात होते. वाईज वाईज केली पण येऊ लागल्यात. जायली का काढत असतील. बाकी या शेजारी एकदम शांत आहे, घरा बंद आहेत.
आता कालवा नाही जात अजून.
<laughs>
समान आहे, सांगते माल एकदम.
म्हणजे काल पण वाट बघत होता ना, दोन दिवस काय गारा कुठे गेली गुंडाळली.
काही गहू सुकत घातलं वाटतं.
आ?
हम्म.
बयाच्या शिव्या देता बा आम्ही.
हम्म.
तुझ्या आईच्या शिव्या देतो. आई आपली मस्करी करता बा आईची बा.
हम्म. हे काय राशनचं गहू
आ? हो राशन बा.
रा हम्म.
हिला सांगत ना मला.
गणेश नगरला येऊन थोपल्या. आता डिश ठेवला आहे नी. हे देखा पावणे एक वाजल्यात, पावणे एक वाजतील आता पाच सात मिनिटांनी. आणि इकडे आता साफसफाई वगैरे केली वाटतं. आणि आता येऊचं कारण काय, उदारी रेल आहे ना, मी घरा जावायला निघाले आहो. आज मस्तपैकी लवकर जायला इकडून घरा जाऊन मस्त जेवणार आहे. पैसे
मग
केली आणली येताना गावशी.
विकी आणि तुझी मारते टिक्की ये.
तू येत बैस पाठी इंदवी येत आहे.
आलो गांडू खतरनाक राहिलंय.
ते काय एक वाजेपर्यंत पोचलो.
दोन एक.
तर घरा येऊन मस्त जेवायला बसले. कोलिम आहे, करकांडांचा कांजी आहे, जोडीला भाकरी आहे आणि समोर टी व्ही चालू आहे. मस्त पिक्चर लागलाय मकरंद अनासपुरेंचा. आणि आमचं घर. या जेवायला सगळीजण. दोन वाजले जेवायला आज.